नोकरी व्यवसाय करत घर, मूल आणि एकूणच कुटुंब सांभाळणं म्हणजे सामान्य गोष्ट नव्हे. हे काम फक्त एक स्त्रीच करू शकते. ते असामान्य कौशल्य फक्त तिच्यातच आहे. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. पाचव्या दिवसाचं पाचवं रूप स्कंद माता. स्कंद म्हणजे तज्ञ, निष्णात, अप्रतिम कौशल्य असणारी गोष्ट. महिलांच्या ह्याच असामान्य कौशल्याचा सदुपयोग करून उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भाजप सरकारनं लखपती दीदी ही योजना सुरू केली. महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी, त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं हा हेतू समोर ठेवून त्यांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. कौशल्य प्रशिक्षण झालं की सरकारतर्फे महिलांना पाच लाख रुपयांचं बिनव्याजी कर्ज दिलं जातं. आतापर्यंत अडीच हजार कोटी इतक्या भरघोस निधीची तरतूद करण्यात आली असून तब्बल पंधरा लाख लखपती दिदी ह्यातून निर्माण झाल्यात. ह्याच लखपती दिदी फक्त स्वतःचा आर्थिक उद्धार करत नाहीत, तर आपल्या उद्योगातून रोजगार निर्मिती देखील करतात. यानं आपसुकच देशाच्या उभारणीत आणि आर्थिक उन्नतीत हातभार लागतो. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. भाजप नारी शक्तीचा उपासक. आम्ही स्कंद मातेसारखे महिलांना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात तज्ज्ञ आणि निष्णात बनण्यास मदत करतो.